नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत गव्हाचे जाळीदार घावन. स्टुडंट्स, बॅचलर्स किंवा नोकरीनिमित्त घरापासून लांब राहणारे पुरुष यांना चपाती करता येत नाही, मग रोज आवडत नसतानाही त्यांना पाव किंवा भात खावा लागतो. म्हणूनच आज आपण गव्हाचे घावन करणार आहोत. सोपे, झटपट आणि जाळीदार. सुरुवात करूया. घावन करण्यासाठी ना मी हे अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा रवा घालूया, 1 चमचा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर कांदा नाही घातला तरी हरकत नाही. आणि 1 चमचा आपण बारीक चिरलेली ही कोथिंबीर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. हे आधी मिक्स करून घेऊया सगळं. आणि आता लागेल तसं पाणी घालणार आहे मी. आपलं पीठ एकदम असं पातळ पण करायचं नाही आणि असं मध्यम मध्यम आणि पातळ याच्यामध्ये आपलं हे पीठ असलं पाहिजे. म्हणजे भज्यांचं पीठ असतं की नाही, त्याच्यापेक्षा थोडं पातळ करायचं आपलं पीठ हे घावण्याचं. आणि छान असं एकजीव करून घेऊया आपण हे. म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये रवा, कांदा वगैरे सगळं एकजीव करून घेऊया. हाताने ना आता जरा आपण पीठ छान असं फेटून घेऊया. म्हणजे काय होईल, आपलं पीठ हलकं होईल आणि छान जाळीदार सुद्धा होईल, कारण त्याच्यामध्ये हवा शिरेल आणि आपलं पीठ, आपले जे घावणे करू आपण तव्यावरती ते छान जाळीदार होतील.
3-4 मिनिटं आपण हे पीठ छानपैकी फेटून घेतलेलं आहे. आता ना आपण झाकण ठेवून एक 3-4 मिनिटं ठेवणार आहोत आणि नंतरच त्याचे घावणे करणार आहोत. पीठ भिजत ठेवून 4-5 मिनिटं झाली आहेत, म्हणून मी गॅसवरती हा तवा ठेवलेला आहे. तवा तापला की मग आपण साधारण अर्धा चमचा तेल त्याच्यावर टाकूया आणि टिश्यू पेपरने सगळ्या तवाभर ते तेल पसरून घेऊया, म्हणजे आपला घावना तव्याला चिटकणार नाही. पीठ परत एकदा डावेने छान असं मिक्स करून घेऊया. तवा तापल्या आपला छान वाफा येतात. आता आपण पीठ तव्यावर टाकूया आणि जास्तीचं झालेलं पीठ आपण पसरून घ्यायचं आजूबाजूला. छान जाळी पडली की नाही आपल्या पिठाला. वरून अर्धा चमचा मी हे तेल घालते आणि साधारण 1.5-1 मिनिट आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. 1.5-2 मिनिटं झाले, झाकण काढूया आता आपण. घावण्याला जाळी किती सुंदर पडली आहे बघा, मस्त एकदम. आणि घावणा अगदी सहजपणे तव्यापासून वेगळा झालेला आहे, आपल्याला काही त्रास पडलेला नाहीये घावणा सोडवण्यासाठी. आता ही दुसरी बाजू पण उलटून आपण छानपैकी शिजवून घेणार आहोत. एखाद मिनिट झाले, आता आपण ही बाजू पण उलटूया. छान घावणे झालेत आपले बघा. मी एक जाळीची प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये मी हे घावणा काढलेला आहे. किती सुंदर जाळी पडलेली आहे बघा, एकदम मस्त.
आणि छान कुरकुरीत झालेला आहे आपला घावणा, पूर्ण जाळी पडलेली आहे. चहा बरोबर, चटणी बरोबर, भाजी बरोबर, कशाही बरोबर हा घावणा सुंदर लागतो. अजून एक घावणा मी करून दाखवते तुम्हाला. तवा आपला तापलेला आहे आणि पीठ सुद्धा तयार आहे. आता परत काय, प्रत्येक घावणा करताना मात्र तेल घालायचं तव्यावरती आणि टिश्यू पेपरने ते छानपैकी पुसून घ्यायचं ते. आणि म्हणजे काय की सगळ्या बाजूला तव्याला तेल लागलं पाहिजे आणि आधीचा जो आपण घावणा केलेला असतो त्याचं काही उरलं सुरलं असेल तर ते ह्या टिश्यू पेपरमध्ये निघून येतं, म्हणजे आपला घावणा तव्याला चिटकत नाही. पीठ परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया. तवा तापलेला आहे, आता घावणा घालूया. एखाद चमचा तेल घालूया आणि एक 2-3 मिनिटं झाकून ठेवूया. गॅस मध्यम करूया. 1-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. छान जाळीदार आहे की नाही आपला हा घावणा. उलटूया आता. मस्त जाळी पडलेली आहे एकदम आपल्या घावण्याला. एखाद मिनिट झाले, घावणा काढूया आपण. घावणा आपला छान असा कुरकुरीत सुद्धा झालेला आहे आणि जाळी पण पडलेली आहे.
आपले गव्हाचे जाळीदार घावन तयार आहेत. सोबत आपण मटकीची उसळ दिलेली आहे. हे घावन करायला अतिशय सोपे आहे. 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे घावनाचं पीठ करतो ते 4-5 मिनिटं तरी मुरवत ठेवायचं आणि मगच त्याचे घावन करायचे. दुसरी टीप म्हणजे घावन तव्यावर टाकण्यापूर्वी प्रत्येक वेळेला तवा टिश्यू पेपरने स्वच्छ करायचा आणि मगच घावन तव्यावर टाकायचा, म्हणजे आपला घावन तव्याला चिटकत नाही. आणि तिसरी टीप म्हणजे घावन टाकण्यापूर्वी तवा एकदम कडकडीत तापवून घ्यायचा आणि मगच त्याच्यावरती घावन टाकायचा, त्याने आपले घावन जाळीदार होतात. टिप्स आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.